अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी एफ आर कायदा पूर्ववत व्हावा यासाठी मुंबई उच्च न्यायालयात सुरू असलेल्या याचिकेची सुनावणी पूर्ण झाली असून लवकरच याबाबत उच्च न्यायालयाकडून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळेल असा आशावाद वाटत असल्याची प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी दिली राज्य सरकारचे महाभियोक्ता व राज्य साखर संघाचे वकील अंतरकर यांनी उच्च न्यायालयात शेतकऱ्यांच्या विरोधात दोन आठवडे आपले उलटसुलट अज्ञान पाळतांना त्यांना जराही लाज वाटली नसल्याची खरमरीत टीका सुद्धा राजू शेट्टी यांनी माहिती दिली एफआरपीच्या या तुकडे याचिका प्रकरणी आज उच्च न्यायालयामध्ये सकाळी साडे दहापासून तीन वाजेपर्यंत अशी सुनावणी झाली यामध्ये राज्याचे महाअभियक्ता श्री सराफ त्याचबरोबर राज्य साखर संघाचे वकील आंतरकर त्याचबरोबर सतीश बोरुलकर श्री शेख आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे वकील अॅडव्होकेट योगेश पांडे यांचं सगळ्यांचंच आर्ग्युमेंट झालं आणि या दरम्यान राज्य साखर संघाचे जे वकील आहेत आंतरकर यांनी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की दोन साली मला पूर्ण एफआरपी मी ज्या कारखान्याला ऊस घातला आहे त्या कारखान्याने दिलेली आहे त्यावेळी माझ्या वतीनं योगेश पांडे यांनी कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की हा माणूस इथंपर्यंत पोचला त्यालाही तीन वर्षे लागली जो माणूस दहा वर्षे संसदेमध्ये खासदार होता मग सामान्य माणसाला न्याय कसा असं म्हणणार राज्य साखर संघाच्या वकिलांना राजू शेट्टींना पूर्ण एफआरपी मिळालेली दिसते पण आज ह्या क्षणाला राज्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना साडेतीन हजार कोटी रुपयाची एफआरपी मिळालेली नाही आहे थकीत आहे याचं काय याच्याबद्दल कोण बोलणार आणि आजच सकाळी ज्या मुख्यमंत्र्यांनी एक रकमी एफआरपी पूर्ववत करू आणि तुकड्या तुकड्यानं एफआरपी देण्याचा जो शासन निर्णय होता तो मागे घेऊ असा निर्णय घेतलेला होता ते बैठकीत ठरलेलं होतं त्या तत्कालीन मुख्यमंत्री आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकाळी एक मुलाखत देऊन मी आजही शेतकऱ्यांना एक रकमी एफआरपी मिळाली पाहिजे या मुद्द्यावर ठाम आहे अशा प्रकारची भूमिका घेतली असं असताना राज्याचे उपमुख्यमंत्री एका बाजूला म्हणतात की ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक आर एफआरपी मिळाली पाहिजे विनाकपात कपात मिळाली पाहिजे आणि राज्याचे महाअभियोक्ता ज्यांचा पगार करदात्यांच्या पैशातून भरला जातो ते म्हणतात ते कारखानदारांची तरफदारी करतात आणि तुकड्या तुकड्यानं एफआरपी देणं कसं व्यवहार्य आहे हे पटवून सांगण्यासाठी गेले दोन आठवडे सातत्यानं न चुकता कोर्टामध्ये हजर राहतात राज्य साखर संघाचे जे वकील आहेत आंतरकर त्यांना मला मिळालेली एफआरपी दिसते पण त्यांनी हे लक्षात ठेवावं आंतरकर साहेब तुम्हाला जे काही चाळीस पन्नास लाख रुपये राज्य साखर संघानं फी दिलेली आहे ती फी देण्यासाठी राज्य साखर संघ आमच्या उसातून टनाला एक रुपया गोळा करत आणि माझा वर्षाला तीनशे टन ऊस जातो म्हणजे तुमच्या पगारामध्ये माझे सुद्धा तीनशे रुपये आहे ते विसरू नका तुम्ही कुणाची तरबदारी करताय चमचेगिरी करायची असेल तर शेतकऱ्यांची बाजू घ्या कारखानदारांची चमचेगिरी करू नका असं कोर्टाच्या बाहेर आल्यावर त्या वकिलांना मी ठणकावून सांगितलं बेधड निर्भीड बिन मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह